आज आणलेला गणपती. आज मुहूर्त असल्यामुळं मुहूर्ताचा टाईम संपत आला आहे, पूजा चालू आहे.
फर्स्ट टाइम आणला आम्ही गणपती.
हा मूर्ती बघा गणपतीची, डेकोरेशन आणि करायचे. पर्याय स्वराज तर पलीकडून थांब स्वराज. हां
फोटो काढा की तिकडं क्लिक कर फोटो.
हां छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, गणेश मूर्ती स्थापना आज झालेली आहे.
जर कर पूजा पटकन.
स्वरा हा कर पूजा.
गुलाल टाकायचा, तांदूळ टाकायचा.
हम्म.
तांदूळ असतात का?
हम्म. इकडे बघ.
बरं इकडे.
हां टोपी नाही का घातली का त्याला?
हम्म.
मग ह्याला हां हम्म. हम्म. आज गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी आहे ना?
हम्म.
गणेश चतुर्थी स्थापना मूर्ती. आणि तिथे कर पूजा. परी
परी वाजवल्या आत्ताच टाळ्या. <laughs> हा ना परी कर दे की नंतर आरती करताना हळदी कुंकू लाव, गुलाल टा हे कर, अक्षदा व्हायचा.
नंतर हां मूर्ती कशी आहे सांगा मग. डेकोरेशन सजावट.
डेकोरेशन सजावट कशी आहे बघा. फर्स्ट टाइम केलंय, फर्स्ट टाइम आणलाय आम्ही गणपती.
पहिला गणपती आमचा आहे.
फर्स्ट गणपती.
गावाकडे असतात ना, आणि फर्स्ट टाइम इथं पुण्यात गणपती आणलाय, पुण्याच्या घरी.
सकाळपासून डेकोरेशन केलंय. इकडे बघ,
असं साधं आणि सिंपल केलंय डेकोरेशन.
गौराई पण आहे, उभा करायचा.
गौराई पण आणले त्या वर्षी.
मामा मम्मी
थांबते इकडे, माझी पूजा करू दे.
हम्म. हा दीदीनं बनवलाय गणपती. शाळेत प्रोजेक्ट सांगितलं होतं. हम्म.
खाली पडली.
शाळेत
टोपी पडायला लागली.
परीचे पप्पा पूजा करायला आता.
मोदक ठेव ना.
आगमन झालेलं आहे गणपती बाप्पाचं आमच्या घरी आत्ता.
हम्म.
साधा आणि सिंपल फर्स्ट टाइम डेकोरेशन केलेलं आहे.
वर्षाचा पहिलाच गणपती आहे.
फर्स्ट गणपती.
हम्म.
कसं झालं आहे नक्की सांगा कमेंट करून नक्की.
चल दीदी. हा.
आवडलं असं नाही तसं करा, तसं नाही असं करा, सजेशन द्या कसं करायचं ते.
तुम्ही ना सर सर बाजू कोण शिकवते.
असं झाडं ठेवलं.
काय करायचं? आरती करते ते कसं ते?
हा करायची.
हा,
हा लावा कापूर.
तुझ्या मोबाईल लावा.
फुलाची झाडं.
सर्वदेव सर्व काय सर्वदा सुख करता.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वदे मोळाची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर कंठी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनते पुरे चरणी घागरिया.
करा तुझा गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, झुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
जय देव जय हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
वक्रतुंड त्रिनयना समासा
वक्रतुंड दिसेना समासा संकटी पावावे निर्माई रक्षावे तुर्वंधना.
कटी पावावे निर्वाहे रक्षावे
जय देव जय देव ती हो श्री मंगलमूर्ती ते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
हा उठा. गणगण वंदित चरण पाणी
नचरणा डोळ्यान पाणी रुपो तुझे अने विद्यान आनंद पूजन भाये भाई. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमे तमेव विद्यान आनंद पूजन भाये भाई तमेव पिता तमेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोर
मोरया.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
मनकी गणपती आला.
गणपती बाप्पा मोरया.
गण गणपती गणपती महाराज विराजमान झालेले
तुमच्यामुळे दुसरा त्यांचं.
गणाधीश तो.
अशाप्रमाणे आरती.
तुम्ही गप्पच बसत मला भीत नाही आणला म्हणून जरा देवपूजा करायचं असतं, कुठं जायचं असतं, आरती असल्यावर जरा म्हणजे म्हणायला येते.
हा काय? हा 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 मग बंद केला का?
हम्म, घ्या आरती.
काय बंद करू?
हा.
आरती घ्या.